15 ऑगस्टपासून एकही विद्यार्थी, एकही मूल आमचा शाळेत येणार नाही, असा निर्णय पालक, ग्रामस्थ हे सगळ्या मिळून आम्ही तो घेतला.
दापोली तालुक्यातील पंचनदी येथील जिल्हा परिषदेची शाळा अक्षरशः वाईट अवस्थेत आहे. या शाळेकडे जिल्हा परिषद प्रशासनाचं अजिबात लक्ष नाहीये. पावसाळ्यात वर्गखोल्यांमध्ये पाणी साचत आहे, संपूर्ण स्लॅब गळत आहे, भिंती पूर्णतः ओल्या झाल्या आहेत, बाहेरून भिंतींना शेवाळ लागलं आहे. त्याबरोबरच बाहेरच्या बाजूला इमारतीवर गवत देखील वाढलेलं आहे. या नवीन इमारतीमध्ये बल्ब किंवा फॅन सुरू करायला गेल्यास शॉक सुद्धा लागत आहे. पंचनदी आणि परिसरातील ही लहान मुलं जीव मुठीत घेऊन या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. पालकांमध्येही यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ आणि पालक 2018 सालापासून सातत्यानं याबाबत जिल्हा परिषद प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहेत, पण याकडे जिल्हा परिषदेच्या कोणत्याही अधिकाऱ्याने लक्ष दिलं नाहीये. पंचनदी गावचे माजी सरपंच सुंदर राणे यांनी हे आरोप केले आहेत.
हे विद्यार्थी अशाच अवस्थेमध्ये बसणार असतील तर त्यांचा आजार पण वाढणार आहे. भिंतींना हे येतोय, शॉक येतोय, वरून स्लॅब तुकडे पडतायत. ह्याच्यापासून जर काय धोका निर्माण झाला आणि जर का समजा एखादा विद्यार्थी प्रॉब्लेम झाला, एखाद्या विद्यार्थ्याचा काय प्रॉब्लेम झाला, याला जबाबदार कोण? याला जबाबदार डिपार्टमेंट राहणार आहे का? शिक्षण खातं राहणार आहे का? शासन राहणार आहे का? आणि याची दखल कोणी घेत नाही. हा संपूर्ण शासनाचा गलथान कारभार चाललेला आहे. फक्त घोषणा करतात, कृतीत काही नाही. आणि ही शासनावरती आणि संबंधित खात्यावरती, संबंधित यंत्रणेवरती, संबंधित शिक्षण खात्यावरती ही आमची सगळ्यांची नाराजी आहे. आणि म्हणून आम्ही निर्धार पक्का केलेला आहे, 15 ऑगस्टपासून एकही विद्यार्थी, एकही मूल आमचा शाळेत येणार नाही, असा निर्णय पालक, ग्रामस्थ हे सगळ्या मिळून आम्ही तो घेतला.
हे जे काही इमारत तुम्ही बघताय, त्या इमारतीमध्ये जे काही शॉक बसला जातो, म्हणजे फॅनला, लाईटला, त्यामुळे काय झालंय, लाईट आणि फॅन हे कायमस्वरूपी आम्हाला बंद ठेवावे लागले आहेत. 2018 पासून आम्ही शासनाला व्यवस्थितपणे पत्रव्यवहार करतोय, तरीही त्याची दखल घेतली गेलेली नाहीये.
या जिल्हा परिषद शाळेच्या दुरावस्थेबाबत my कोकणचे संपादक मुश्ताक खान यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली. त्यांनी तातडीनं याकडे लक्ष देण्याचं मान्य केलं आहे.
दापोली तालुका पंचनदी च्या जवळ जे शाळा आहे, तिथे इलेक्ट्रिसिटीच्या लिकेज आहे म्हणून तुम्ही सांगितलेलं आहे. ऑलरेडी मी CEO मॅडमला सांगितलेलं आहे आणि शिक्षण अधिकारी प्राथमिक जे आहे लोहार, मी त्यांना आजच म्हणजे उद्याच त्यांना भेट द्यायची सांगतो आणि वस्तुस्थिती काय आहे आणि जे प्रिकॉशन आणि रेक्टिफिकेशन्स करायला पाहिजे ते करायची सूचना मी देतो.
ग्रामस्थ आणि पालकांनी येत्या 15 ऑगस्टपासून एकही मूल शाळेत पाठवणार नाही असा इशारा शासनाला दिला आहे. जिल्हा परिषद प्रशासन आता तरी जागं होईल अशी अपेक्षा आहे. मुश्ताक खान, my Konkan, Panchnadi, Dapoli.